नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. तालुकास्तरीय विज्ञान नर्तमहोत्सवात इटान येथील शिवाजी विद्यालय प्रथम, जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड. तालुकास्तरीय राष्ट्रीय विज्ञान नाट्योत्सव स्पर्धा 2025 मध्ये इटान येथील शिवाजी विद्यालयाने प्रथम क्रमांक पटकाविला. या स्पर्धेचे आयोजन 3 सप्टेंबर रोजी तालुक्यातील लाखांदूर येथील शिवाजी विद्यालयात करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये तालुक्यातील 15 शाळांनी सहभाग नोंदविला होता. आयोजित नाट्योत्सवाच्या मानव कल्याणासाठी विज्ञान व तंत्रज्ञान या मुख्य विषयातील विज्ञानातील महिला, स्मार्ट शेती, डिजिटल भारत, जीवन सक्षमीकरण, सर्वांसाठी स्वच्छता, हरित तंत्रज्ञान ह्या उपविषयाअंतर्गत सहभागी विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी सादरीकरण केले. यात इटान येथील शिवाजी विद्यालयाच्या चमूने सर्वांसाठी स्वच्छता या विषयावर सादरीकरण करीत तालुक्यात प्रथम क्रमांक पटकाविला. या नाट्योत्सव स्पर्धेचे परीक्षण मणेघाटचे सहाय्यक शिक्षक सिद्धेश्वर तेलमासरे, जैतपूरचे सहाय्यक शिक्षक टेकराम बडोरे, लाखांदूर गट साधन केंद्राच्या विषय साधन व्यक्ती वंदना भोवते यांनी केले. या कार्यक्रमासाठी गट साधन केंद्र लाखांदूर येथील चौरे मॅडम, उल्हास पिलारे, मुलचंद गहाणे, अनिल घोडीचोर, रवींद्र पारदी यांनी मोलाचे सहकार्य केले. या स्पर्धेमध्ये विजयी चमूचे व मार्गदर्शक शिक्षकांचे गटशिक्षणाधिकारी भगवान वरवटे आणि विजयी शाळेचे मुख्याध्यापक रामदास बेदरे यांनी अभिनंदन केले.